संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. सहलीला पैसे आणण्यासाठी आश्रमशाळेतील 400 विद्यार्थ्यांना शाळा व्यवस्थापनेकडून सलग 2 दिवसांची सुट्टी. मुरबाड तालुक्यातील सासणे काचकोली येथील आश्रमशाळेने सहलीला जाण्याकरिता घरून पैसे आणण्यासाठी 400 विद्यार्थ्यांना सलग 2 दिवसांची सुट्टी दिल्याने शाळा ओस. रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी लोकदखलचे संपादक चंद्रकांत धनगर व शब्द मशालचे संपादक सुरेश भालेराव यांनी भेट दिली असता आश्रमशाळेचे अधीक्षक नातेवाईकाच्या लग्नाला तर अधीक्षिका वैयक्तिक कामानिमित्त रजेवर असल्याचे समजले. ह्या आश्रमशाळेत प्राथमिक व माध्यमिक असे एकूण 389 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यामध्ये 202 मुली तर 187 मुलं असून मात्र कायमस्वरूपी शिक्षकांचा वानवा असल्याचे यावेळी एकमेव उपस्थित शिक्षक बैरागी यांनी सांगितले. विद्यार्थी 400, शिक्षक 5, शाळा इमारती 7. शासन आदिवासींचा शिक्षण दर्जा उंचविण्यासाठी प्रयत्न करत आहे की बांधकाम व्यावसायिकांचा, असाच प्रश्न उपस्थित होत आहे.
नमस्कार. आज काचकोली येथील आश्रमशाळेमध्ये आम्ही 10:30-11च्या सुमारास भेट दिली असता आजचा वार रविवार आहे, 15 तारीख, 15 डिसेंबर या दिवशी भेट दिली असता इथे विद्यार्थी सहलीला पैसे आणण्यासाठी गावाला गेले ते किंवा सुट्टी दिली आहे असं येथील मुख्याध्यापकांनी आम्हाला फोनवरून सांगितलं. आज या ठिकाणी फक्त कोणतं जेवण केलं तुम्ही आज?
नाही.
मुलं?
पोरं नाही ना.
हा.
पोरं नाही ना.
नाही, कधीपासून नाहीत मुलं?
हा?
कधीपासून नाहीत?
कोण?
पोरं कधीपासून नाही तिथे असं?
कालच गेली ना.
काल गेली का? मग 2 दिवस सुट्टी आहे. त्यामुळे तुम्ही फक्त आलात?
हा, आता शाळा राखाली.
ठीक आहे. तुमचं नाव काय?
वळवी, वळवी आहे.
पूर्ण नाव सांगा ना.
वसुबाई सुरेश वळवी.
कामाटी आहेत तुम्ही?
नाही, स्वयंपाक.
स्वयंपाकी आहेत, ठीक आहे.
तुमचं पूर्ण नाव काय? बैरागीच?
विजय विठ्ठल बैरागी.
विजय विठ्ठल बैरागी.
भोईर.
भोई सर.
भोईर.
भोईर, भोईर. आणि इथलं हे अधीक्षक?
अधीक्षक. त्यांच्या बहिणीचं लग्न आहे म्हणून ते गेले.
नाही, नाव काय त्यांचं?
ते शेगावचे.
त्यांचं नाव काय?
जवंजाळ, राहुल जवंजाळ.
राहुल जवंजाळ म्हणून अधीक्षक आहेत. अधीक्षिका कुठे आहेत?
अरुणा दत्तात्रय पष्टे.
कुठे आहेत त्या?
त्यांनी सुट्टी घेतलेली आहे. ते काय काम माहिती नाही.
म्हणजे सगळे सुट्टीवरच आहेत?
सुट्टी घेतलेली आहे.
किती दिवसापासून सुट्टीवर आहेत त्या?
काल आणि आज.
2 दिवस.
2 दिवस, उद्या येतील त्या.
उद्या येतील. ठीक आहे. हे काचकोली येथील विद्यार्थी मुलींचं वसतिगृह आहे. आज शनिवार आणि रविवार 2 दिवस ह्या शाळेने इथल्या विद्यार्थ्यांना सहलीसाठी पैसे आणण्यासाठी सुट्टी दिलेली आहे आणि त्यामुळे आपण पाहिलं, ह्या वसतिगृहामध्ये लॉक लावलेला आहे. एकही विद्यार्थी आज येथे नाही. हे ते मुलींचं वसतिगृह आपण पाहू शकता.
Lok dakhal news राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.